I want a cup of coffee. त्याचा मॅग्नेटिक आवाज त्या रूममध्ये असा काय घुमला की इथे सियाचं उचललेलं पाऊल जागीच थांबलं आणि त्याच्या या आवाजावर का कुणास पण तिच्या अंगावर गोड शहारा येऊन तिच्या काळजाचा ठोका चुकला. कसला भारदस्त आवाज होता त्याचा, एकदम कोणाच्याही हृदयाच्या आरपार जाईल असा. पण आत्ता त्याचा आवाज ऐकून तिला तिच्या मनात हलकी चलबिचल जाणवली, जणू तापलेल्या भूमीवर हलका वर्षाव झालेला. कारण मगाचपासून त्याच्याही न कळत त्याचा आवाज ऐकण्यासाठी तिचे कान किती आतुर झालेले ह्याची त्या वेडीला कल्पनाही नव्हती. पण जसं तिला परिस्थितीचं भान आलं, तिने चिडूनच मागे पाहिलं तर आताही त्याची ती करडी नजर तिच्यावरच होती. म्हणजे ही ऑर्डर तिलाच दिली गेलीये हे कळायला तिला टाइम लागला नाही. तो जितक्या शांततेत तिच्या त्या निरागस रूपाकडे बघत होता, ती तितक्याच रागात त्याच्या नजरेत अडकलेली. आणि ह्या दोघांची ही नजरेची टशन बघून इथे रॉकी आणि आरवला तर काय करायचं तेच कळेना. किती ते एखाद्याने निर्लज्ज असावं ना. त्या दिवशी या कॉफीवरूनच इतकं रामायण घडलं, त्याने ह्या माणसाचं पोट भरलं नाही का, जे हा आज नव्याने महाभारत रचायला चाललाय. सिया मनात बडबडतच होती की Rocky, I don't like to repeat my sentence. अग्नेयने तिच्या नजरेत खोलवर त्याची नजर रोखत करारी आवाजात म्हटलं. त्याने भलेही रॉकीचं नाव घेतलं तरी त्याचा रोख आपल्याकडे आहे हे दिसत होतं तिला, आणि त्याच्या या विचित्र वागण्याचा तिला खूपच रागही येत होता. काय म्हणे तर वाक्य रिपीट केलेलं आवडत नाही. हा माणूस असं बोलतोय जणू ह्याने लहानपणी पाठांतर करताना एक वाक्य 10 वेळा म्हटलंच नसेल. सियाचा राग आता अनावर होत चाललेला. आधीच त्याच्यावर इतकी चिडली होती ती की त्यात त्याचं हे ऑर्डरयुक्त बोलणं तिला पटेल तरी का? चीकू दादा, तुझ्या बॉसला कॉफी हवे, त्यांच्या शेफला सांगा बनवून द्यायला. एक वेळ तुला हवे असती तर मी केली असती, पण बाकी कोणासाठी सिया मुळीच कॉफी करणार नाही. सिया अग्नेयच्या डोळ्यात बघून रोखटोक उत्तर देते.
तिला वाटत होतं ती त्याला न घाबरता भिडतीये म्हणून तो तिला काही बोलत नसावा. पण बाई, तू भीड नाही तर नको भिडू, असं तर तो कोणाच्या बापालाही घाबरत नाही आणि तुला तो काही बोलत नाही आहे because त्याला तुला हर्ट करायचं नाही म्हणून. त्याचा लगेच स्वतःच्या सवलतीनुसार अर्थ काढू नकोस. रॉकीचं तर या दोघांच्या मध्ये सँडविच झालेलं. सिया रागात परत फिरणार तो दरवाजा नॉक करून एक सर्वंट आत आला आणि त्याच्या हातातला ट्रे ठेवून तो निघूनही गेला. पण इथे त्या ट्रेमध्ये कॉफी सोबत ब्लॅक पेपर पावडर आणि रेड मसाले बघून सियाचे डोळेच आता आकाशाला टेकायचे बाकी राहिलेले. जणू तो काय करणार ह्याची तिला पुसटशी कल्पना येऊन तिचं शरीर भीतीने थरकापून गेलं. रॉकी, तुझ्या बहिणीला शेवटचं विचार, ती कॉफी करणार की नाही? अग्नेयने बोलता बोलताच त्या कॉफीत त्या दोन्ही मसाल्यांचे 2 नाही तर 3 ते 4 चमचे ऍड केले आणि तो ती कॉफी स्पूनने ढवळू लागला. ते बघून आता सियाला तर घामच फुटला. पण आरव आणि रॉकीही त्याच्या या कृतीवर अवाक झालेले. नक्की त्याला करायचं काय आहे हेच त्यांना उमगेना. हे बघा, तुम्ही मला अशी जबरदस्ती नाही करू शकत. माझी काही मर्जी आहे की नाही? तुमच्याकडे शेफ असतीलच ना, त्यांना सांगा ना. माझ्याच का डोक्यावर नाचताय? तुम्हाला शिक्षाच द्यायची असेल तर एक वेळ मला गोळी घाला, पण मी ही कॉफी नाही पिणार. हा, मला त्या दिवशी खूप त्रास झालेला. सियाचे डोळे क्षणातच भरून आले. त्याच्या हट्टापेक्षा वागण्यावर तिचं काळीज जास्त दुखावलं. खूप नाजूक मनाची होती ती, त्यामुळे तिच्या मनाला छोट्यात छोटी गोष्टही खूप इफेक्ट करायची. आत्ताही तिला वाटलं तो तिला ती कॉफी पियायला लावणार. हाच गैरसमज आरव आणि रॉकीलाही झाला. भाई, आरव त्याला समजवायला पुढे येणार तोच त्याने तो कप उचलून स्वतःच्या तोंडाजवळ नेला. तसा इथे सियाचा घसाच कोरडा पडून क्षणभरासाठी तिच्या हृदयाची गती मंदावली. हे काय करताय तुम्ही? त्याला ती कॉफी पिताना बघून सियाचं शरीरच थरकापून उठलं आणि न राहून ती पटकन दोन पावलं समोर आली.
जणू त्या कॉफीमुळे त्याला त्रास व्हावा ह्याचा ती विचारही करू शकत नव्हती. कॉफी करणार की नाही? आग्नेयने ह्यावेळी एक भुवई उंचावत थेट तिच्या त्या पाणीदार डोळ्यात पाहिलं, ज्यात त्याला कॉफी पिताना बघून प्रचंड वेदना उमटलेली. तिच्या मनात त्याच्यासाठी असणारी ती हलकीशी काळजीही त्याला किती सुखावून गेली हे तो शब्दातही सांगू शकत नव्हता. पण त्याचं ह्यावेळी डायरेक्ट तिला विचारणं बघून इथे सियाचं हृदय धडधडू लागलं ना. त्याचा तो मॅग्नेटिक आवाज आणि करारी नजर बघून सियाची तर नजरच त्याच्यावर क्षणभरासाठी अडकून राहिली. आणि दोन भेटीतही तिला जे समजलं नाही ते ह्या भेटीत उमगलं तिला की तो कमालीचा हँडसम होता, इतका की कोणी मुलगीच काय तर एखादा मुलगाही त्याच्या लुकने घायाळ होईल. पण सियाने पुढच्या क्षणात जशी त्याच्यावरची नजर हटवली, इथे अग्नेयाचा मनातच हिरमोड झाला. तिच्या त्या मोठ्या मोठ्या डोळ्यात त्याचं प्रतिबिंब पाहताना खूपच छान वाटत होतं त्याला. तुम्हाला नाही वाटत का तुम्ही मनमानी करताय? सियाने आकसलेल्या कपाळाने नाक फुगवत त्याच्याकडे पाहिलं. तशी त्याची नजर परत तिच्या त्या मोहक रूपात अडकली. तिला किती बघू आणि किती नको असं झालेलं त्याला. Fine, as your wish. अग्नेयने परत नाटकी करत तो कप तोंडाजवळ न्यायला आता इथे सियाच्या नाका कानातून धूर यायचाच बाकी राहिलेला. चीकू दादा, किचन दाखवता का मला? सियाने अग्नेयवरच तिची नजर रोखून दात ओठ खात रॉकीला विचारलं आणि तणतणतच पाय आपटत त्याच्यासोबत निघून गेली. ती जाताच इथे अग्नेय गालात हसला, पण आपल्या भावाचा हा अंदाज बघून आरव तर सदमा लागून कोमात पोहोचलेला. स्वतःची गोष्ट मनवण्यासाठी ज्याने आतापर्यंत फक्त त्याची नजर उचललेली, त्याची ही खोडकर खेळी आरवसाठी एकदम नवीन होती, जिथे त्याची कोणतीही गोष्ट तो एनी how समोरच्याला ऐकायला भाग पाडायचा, तिथे त्याचं हे खट्याळ वागणं आरवच्या 3 मजले वरून गेलेलं. आता तर हा आपला भाई असूच शकत नाही याची पुरती उपरती होऊन तोही त्याची शहानिशा करायला रॉकीच्या मागे पळाला.
त्याच्यासाठी त्याच्या भाईचा हा नॉर्मल बिहेवियर खूपच भीतीदायक होता. आता ह्यात त्या लेकराची काय चूक ना? समोरचा माणूस ॲबनॉर्मल असल्यावर त्याचं अचानक नॉर्मल वागणं पचनी पडायला वेळच लागणार ना. काय काय जबरदस्ती आहे या माणसाची. माणूस कसला राक्षस आहे राक्षस, ज्याला फक्त दोन शिंग आणि मोठे दात नाही आहेत. कोण समजतो कोण हा स्वतःला? कुठल्या देशाचा राजा आहे का जे ह्याच्या म्हणण्यानुसार सगळं झालं पाहिजे? सिया रॉकीच्या मागे त्या किचनमध्ये अक्षरशः तनतन करत एंटर करताच तिचे पुढचे शब्द घशातच अडकले. हे काय आहे? समोर ते लक्झरियस, ॲडव्हान्स आणि मॉडर्न किचन बघून सिया जवळजवळ ओरडलीच. तसा तिच्या मागून आलेल्या आरवने कानावर हातच ठेवला. काय काय झालं? तिचे बिथरलेले रिॲक्शन बघून ते लेकरूही आता घाबरून पळायच्याच मार्गावर पोहोचलेलं. मॅम, हे किचन आहे. मेन शेफने तिच्या रिॲक्शनला बघून हसतच मान झुकवली. पहिल्यांदाच या वास्तूत कोणती तरी मुलगी आलेली, ते पण इतकी साधी आणि सुंदर की त्या सर्व स्टाफलाही तिची निरागसता बघून छान वाटलं. जणू निवडुंगाच्या मळ्यात गुलाबाचं नाजूक फूल उमललं होतं. हे इतकं मोठं किचन आहे, बाप रे! मोठ्या लोकांचे काय थाट असतात ना, ह्यांचं किचनही कसलं रॉयल असतं. सियासाठी तिथली प्रत्येक गोष्ट नवीन असल्याने तिच्या डोळ्यात कुतूहल मावत नव्हतं. किती भाबडे भाव उतरले होते तिच्या त्या निरागस चेहऱ्यावर. सिया, तुला जे जे सामान हवे ते ह्यांना सांग, हे तुला काढून देतील. रॉकीने पुढे येत एका ज्युनियर शेफकडे इशारा करत सांगताच सियाची नजर तिकडे फिरली. चीकू दादा, तुझा बॉस फक्त राक्षसच नाही तर दुष्टही आहे. दिवस रात्र हे घर घासून घासून साफ करून घेतात वाटतं ह्यांच्याकडून, म्हणून ही लोक पण सुकून पडलेत. आणि त्यात त्या राक्षसाची दहशत इतकी की हे बिचारे हसायचंही विसरलेत. समोरच्या त्या सडपातळ शेफला बघून जिथे सियाला वाईट वाटत होतं, तिथं तिचं ऐकून आरवचा हसू मात्र भस्कन बाहेर आलं.
ती त्या शेफच्या अंगकाठीवरून जर हा असा अंदाज लावत होती तर तिला तर कुपोषितच बोलायला हवे. बाकी शेफही तिची निरागसता बघून हळू गालात हसत होते, पण ह्या वेडाला हे माहीत नव्हतं की तो राक्षस आता भलेही बेडरूममध्ये होता, पण तिथेही त्याच्या मोबाईलवरून त्याची नजर तिच्यावरच होती. त्या शेफने तिला सगळं सामान काढून देताच तिने डोळे फिरवत नाईलाजाने कॉफी करायला घेतली. पण आता मात्र तिची आरव बरोबर कमी वेळातच छान गट्टी जमली. दोघही बडबड गीते म्हटल्यावर त्यांना ओळख वाढवायला काय तो उशीर लागणार होता ना. आरव तिथेच किचन कठड्यावर बसून गाजर खात तिच्याशी बोलत होता आणि आत्ता सियाही मस्त रिलॅक्स झालेली. Ma'am, do you want anything else? शेफने अदबीने विचारलं. पण आपली सिया राणी तर चिडीचा गुब्बारा झालीये ना, जो अग्नेयाच्या कृपेने फुटायचाच बाकी राहिलेला. हो हवे ना, विष असेल तर द्या, ते पण तुमच्या बॉसच्या कॉफीत घालते मी, म्हणजे तुम्ही पण सुटाल आणि मी पण सुटेन. सिया रागातच त्या उकळलेल्या दुधात चमचा ढवळत बोलून तर गेली, पण इथे तिचं ऐकून आरवच्या कपाळावर आट्या पडल्या ना. सिया, तू माझ्या भाईविषयी असं काही नाही बोलू शकत यार, माझा भाई इतकाही वाईट नाही. अग्नेयला काही बोलल्यावर आरवचं बंधू प्रेम जाग होणार नाही असं होईल का? हे बघ आरव, मला माहीत आहे ते तुझे भाऊ आहेत, पण सत्य कटू जरी असलं तरी पचवणं तर भागच आहे. तुझे भाई फक्त वाईटच नाही तर वाईट या शब्दाची डेफिनेशनच तुझ्या भाईपासून सुरू होऊन त्यांच्यावरच येऊन संपते. कुचका राक्षस. सिया रागातच आरवला उत्तर देऊन ती कॉफी कपात ओततच असते की मॅम पॉइझन. तो स्टाफ तिच्या समोर एक बॉटल आणून धरताच इथे सियाचे डोळेच मोठे झाले. म्हणजे ती तर रागात बोलून गेलेली, पण या मूर्ख माणसाने ते विष तर खरंच हजर केलेलं. अहो, मी तर असंच बोलले होते, तुम्ही काय लगेच घेऊन आलात? आणि माझा तर सोडा, मला तर तो राक्षस आवडतच नाही. पण तुम्ही ज्या ताटात खाता, ज्या माणसाच्या कृपेने तुमचं घर चालतं त्याच्या जीवावर उठले आहात का? सियाला त्या नोकराचा प्रचंड रागच आला आणि आपणही चुकीचा विचार केला या विचारात अपराधी भावनेने तिचे डोळेही भरून आले.
सॉरी मॅम, बॉसला हार्म करण्याचा विचार आम्ही स्वप्नातही करू शकत नाही. हे तर बॉसने तुमचा प्रत्येक ऑर्डर फॉलो करायला सांगितलेलं, म्हणून त्यांच्या ऑर्डरवर मी नाईलाजाने घेऊन आलोय. त्या शेफचा आन्सर ऐकून सियाला अग्नेयचा अजूनच राग आला आणि ती तो कॉफीचा कप उचलून तणतणतच त्याच्या मगाशच्या रूमकडे गेली. आरवही पुढचा ड्रामा बघायला तिच्या मागे जाणार, तोच रॉकीने त्याला पटकन अडवलं. रॉकी, अरे काय? आरवने वैतागतच त्याच्याकडे पाहिलं. सॉरी बाबा, पण बॉसची ऑर्डर आहे, सॉरी. रॉकीने सांगताच आरवला गप्प बसण्यापासून काहीच पर्याय राहिला नाही. सिया त्या रूममध्ये येताच तिला मोबाईलमध्ये डोकं खुपसून बसलेला अग्नेय दिसला. मगाशी ज्या जागी तो बसला होता तिथून ठिस्सूभरही तो अजूनही हलला नव्हता. तिने येऊन कॉफीचा कप समोरच्या त्या टीपॉयवर जवळजवळ आदळलाच आणि इकडे तिकडे बघत हाताची घडी घालून उभी राहिली. तो निदान thank you तरी बोलेल या प्रतीक्षेत होत्या मॅडम, पण आता तिला तरी काय माहीत ना की बाई thank you आणि सॉरी हे शब्द त्याच्या डिक्शनरीतच नाहीत, मग तो तुला कसं बोलणार ना. पण समोरचा खांब एखाद मिनिट होऊनही थोडाही हलेना बघून सियाचं डोकं फिरलं ना. खरंच खरंच एखाद्याने किती ते कुचका असावं ना. निर्लज्जपणाचा मूर्तिमंत उदाहरण आहे हा माणूस. ह्यांच्यासाठी इतकी कॉफी करून आणली तर thank you तर सोडा, पण ह्या माणसाची वाकलेली मान तरी सरळ होतीये का बघा. खरंच एक नंबरचा नासका आणि कुचका माणूस आहे हा. आणि सिया, तू तरी कोणत्या दगडासमोर डोकं आपटतीये? त्यापेक्षा जा बाई, तू तुझ्या घराला जा. सिया पाय आपटतच तिथून बाहेर पडली. पण तिला नक्की राग त्याने thank you न बोलण्याचा आलेला की त्याने तिच्याकडे एक नजरही बघितलं नाही त्याचा आलेला, हे तर तिलाच माहीत. ती जाताच अग्नेयने त्याची नजर त्या कॉफीवर आणली आणि मनात हसतच तो कप ओठाला लावला. काय काय सांगतोस काय? इकडे रात्रीच्या जेवणानंतर आरव आणि आजीची गार्डनमध्ये बसून एकदम गुप्त आवाजात मीटिंग सुरू होती.
अरे देवा, कर्म माझं. आता इतकं सगळं सांगूनही तू काहीच ऐकलं नाही का? मग मगाचपासून काय मला फक्त बघायचं काम करत होतीस? कानाची मशीन मशीन कुठे आहे तुझी? आजीला काहीच ऐकायला गेलं नाही या टेन्शनमध्ये आरवने तर डोक्याला हातच लावला. बिचाराने पूर्ण रामायण वाचून दाखवल्यावर आजी विचारते रामाची सीता कोण? मग असं असेल तर त्या लेकराने तरी काय करायचं ना? अरे बुरट्या, ऐकायला गेलं रे मला, पण तुझं ऐकून मी स्वतःच इतकी शॉक झाले की असे रिॲक्शन बाहेर आले माझे. अग्नी आणि मुलीशी इतक्या शांततेत वागणार शक्य तरी आहे का? आजीलाही आरवच्या बोलण्यावर विश्वास बसेना. अगं आजी, मग मी काय खोटं सांगतोय का? भाई तिला एक टक बघतच चाललेला. आरवला अजूनही त्याने जे पाहिलं त्याच्यावर पुरता विश्वास ठेवता येत नव्हता. पण आजी काही बोलायला काय, भाई आणि मुलगी. नुकतीच तिथे आलेल्या नित्याच्या कानावर जसे हे अनमोल शब्द पडले तशी ती जवळजवळ ओरडलीच. ते बघून आरव आणि आजीचं लक्ष तिच्याकडे गेलं. अगं ए मूर्ख, जा त्या टेरेसवर जाऊन बोंबल आता, म्हणजे पूर्ण मुंबईला कळू दे. तिच्या ओरडण्यावर आजीच्या कृपेने आकसलेलं आरवचं कपाळ आता आठ्यांनी भरूनच गेलं. आरव, सांग ना, तू कोणत्या मुलीबद्दल बोलतोय? ती हॉट मॉडेल मोनालिसा का? तिलाच भाई आजकाल डेट करतोय ना? यार, कसली हॉटी आहे ती. नित्या येऊन आरव आणि आजीच्या मध्ये बसली, पण तिच्या तोंडून त्या मोनालिसाचं नाव ऐकून इथे आरव आणि आजी दोघांचीही तोंड वाकडी झाली. ती हॉट आहे हे काही तू तिला चाटून बघितलं का? आरवला तर त्या मोनालिसाचं त्याच्या भाईबरोबर जोडलेलं नाव बघूनच डोक्यात तिडीक जायची. शी याक, आरव काही काय बोलतोय? आणि पहिली गोष्ट, चाटायला ती समोर भेटली तर पाहिजे ना. भाई कधी स्वतः तर कोणती पार्टी थ्रो करतच नाही, पण समोरून इन्व्हायटेड असूनही कधीच कोणत्या पार्टीला घेऊनही जात नाही. नित्याने नाक मुरडत हताश उसासा सोडला. नित्या, तो आपल्या सिक्युरिटीसाठी तसा करतो हे तुला चांगलंच माहीत आहे ना? आणि जर इतकंच पार्ट्या करायच्या आहेत तर मी बोलतो भाईशी, तू मस्त एन्जॉय कर. आरवचा आवाज वाढताच नित्याने गपगुमान मान खाली घातली. अग्नेयला कोणी काही बोललेला आरवला अजिबात खपायचं नाही.
हे तिलाच काय, घरात प्रत्येकाला माहीत होतं. म्हणून त्याच्यासमोर मजाल कोणाची अग्नेयविषयी काही बोलायची तरी. त्याच्या भाईचा गुणाचा सख्खा भाऊ होता तो. मला ती उघड्या टांगांची दुकान माझ्या घरची सून म्हणून अजिबात चालणार नाही, आधीच सांगून ठेवते. काय काय बाई त्या पोरीचे कपडे, काय झाकायचं आणि काय दाखवायचं याचीही अक्कल नाही तिला. मोनालिसाला घेऊन आजीचं मत तर अजूनच भयानक होतं. आजी, अगं तिचं कामच तसं आहे की तिला तसं एक्सपोसिव्ह राहावं लागतं. आणि बाय the way आजी, संस्कारी मुली मिळायला हा काय तुमचा जमाना आहे का? भाईला पण मॉडर्नच मुली आवडतात. आजकाल तर त्याचं ह्याच उघड्या पायांच्या दुकानाबरोबर नाव जोडलं जातंय, ते पण फुल ट्रेंडमध्ये. नित्याच्या सांगण्यावर आजीला तर टेन्शनच आलं. आरव बाबा, अग्नीला जर हिच्यासोबत लग्न करायचं असेल तर मी मेल्यावर कर म्हणा. माझ्या जितेजी तर मी काय ते खपवून घेणार नाही. आजीच्या नाटकी ड्राम्याकडे बघून आरव गालात हसला, पण आजीच्या नाटकात त्याला क्षणभर सियाची छबी जाणवली. दिसायला तिची तोड या घरात कोणाबरोबरच नव्हती, पण गुणाने मात्र तीही आजीसारखी ड्रामेबाज वाटली त्याला. आजी, जर तुला तुझी सून संस्कारी हवे असेल तर आता आपल्यालाच थोडे कष्ट घ्यावे लागतील. आरवच्या गूढ बोलण्यावर आजीसोबत नित्याची ही नजर शांशक झाली. नक्की तुला बोलायचं काय आहे ते मुद्द्याचं बोल, उगाच तोंडात सुपारी घेऊन शब्द घोळवू नको. नित्या आरवला बोलायला उशीर की काय, तू तू सुपारी खातोस? आता हे व्यसन कधी लागलं तुला? उघड तोंड, उघड ते आधी आणि थूक ती सुपारी. आजीने नित्याच्या बोलण्याचा शब्दशः अर्थ घेत आरवचा रागाने जबडाच पकडला. ते बघून नित्याने तर कपाळाला हातच मारून घेतला. या म्हातारीची वयानुसार अक्कल कमी झालीये की हिचा मेंदू आधीपासूनच गंजलाय काय माहीत. नित्याने तिच्यावरची आरवची रागीट नजर बघून चेहराच फिरवला. अगं आजी सोड, काही नाही आहे माझ्या तोंडात. आरवने आजीचा हात हटवत पटकन मागे होत मोकळा श्वास घेतला. नाहीतर या म्हातारीने आत्ता त्याच्या थोबड्याचा नक्षाच बदलला असता. आजी, तू हिचं काय ऐकतीये? मी काही व्यसन केलं तर सर्वात पहिली भाईची बुलेट माझं डोकं उडवून टाकेल. आरवच्या समजवण्यावर आजी शांत झाली, पण त्याचं फुगलेलं तोंड बघून नित्याला मात्र हसू आलं. आता मी काय बोलतोय ते नीट ऐकाल का?
आरव चिडताच आता या दोघी चिडी चुप झाल्या आणि त्यांनी गुणी नंदी बैलासारख्या माना हलवल्या. आरवने त्यांना त्याचा प्लॅन सांगताच काय, नित्या तर घाबरून उभीच राहिली. तसा आरव परत वैतागला. अगं बाई, इथे काय राष्ट्रगीत सुरू होणार आहे का जे तू उभी राहतीये? बस खाली गप, खाली बसून तुझे हे ओव्हर रिॲक्शन दे. आरव डोळे फिरवत नित्याचा हात ओढून तिला खाली बसवतो. अरे पण त्याचा प्लॅन ऐकून आजीची ही चांगलीच टरकली होती. आजी, आता पण बिन काही नाही, तुला गुणी सून हवे ना, मग आता हाच उपाय आहे. आरव या दोघींचा जीव घशात आणून आता निर्धास्त होऊन निघून गेला. पण मागे या दोघींची तोंड अजूनही सदम्यातच होती. मग काय वाटतं तुम्हाला, काय असेल आपल्या नटखट आरवचा प्लॅन, जो आता आपल्या अग्नेय आणि सियाच्या तिसऱ्या भेटीचं दमदार कारण बनणार आहे? पण ही तिसरी भेट याहूनही धमाकेदार असेल यात काही शंका नाही. मग भेटूया पुढच्या एकदम धमाकेदार भागात, कारण ह्यामध्ये तुम्हाला सगळ्यांची भरपूर केमिस्ट्री बघायला भेटेल. त्यासाठी ह्या स्टोरीला कनेक्टेड राहा आणि जर आजचा भाग आवडला असेल तर तुम्ही भरभरून कमेंट्स करून कळवा आणि जास्तीत जास्त लाईक्स द्या आणि शेअर करायला विसरू नका. आणि ज्यांनी कोणी अजून माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी एक बटन दाबूनच सोडा, म्हणजे तुम्हाला पुढच्या भागाची अपडेट लगेच भेटून जाईल.